नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा आवक आली आहे. वीस क्विंटल किमान दर आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे. चाळीस क्विंटल किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई आवक आली सहा क्विंटल किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एक रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली आहे. एकशे ऐंशी क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये.